शिवसेनेचा नम्र शिपाई आज नगरच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपले विचार मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे खरं म्हणाय केलं तर माझ्यापूर्वी आदरणीय बाबुरावजी कदम यांना बोलायचं होतं आदरणीय हेमंत पाटांना बोलायचं होतं पण सव्वा चार वाजता आहे हेलिकॉप्टरचं ऑफ आहे त्यामुळे निश्चितपणाने वेळेच्या आत जाणं मला गरजेचं असल्यामुळे आणि पुन्हा संध्याकाळी जळगाव जिल्ह्याच्या पुढे सभा असल्यामुळे मी दोघं नेत्यांची जिल्हा प्रमुखांची सगळ्यांची माफी मागतो सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले सगळे माझे मतदार बंधू लाडक्या बहिणी आणि पत्रकार मित्रांनो आणि तोरून ऐकणाऱ्या माझ्या भाजपच्या बांधवांनो खरं <laughs> म्हणाल गेलं तर आताच या ठिकाणी पहिलं व्यासपीठ मी असं पाहिलं हेमंतरावजी की जिथे अर्धा तास पहिले भाजपची सभा होती आणि नंतर अर्ध्या तासाने आपली सभा होती म्हणजे पिक्चर एकाच स्पर्धेवर दोन जणांचा चालत माझ्या पूर्वीचे वक्ती सगळ्या पद्धतीला भाषण करत होते आणि सांगत होते की आपल्या संभाजीराव एकनाथराव संभाजीराव शिंदे साहेबांनी काय के काम केली सगळ्यात महत्वाचं काम केलं म्हणजे महिला सक्षलीकरणाच्या घोषणा मागच्या पन्नास वर्षापासून मी जे ऐकत होतो त्या महिलांना न्याय देण्याचं काम जर तुम्ही केलं असेल तर ते शिंदे साहेबांच्या सरकारने केलं आज आपण बघतोय या मतदारसंघामध्ये बाबुरावजी निवडून आल्यापासून कायम मंत्रालयामध्ये आपल्या मतदार संघाच्या समस्या मांडण्याकरता विधानसभेमधल्या सभागृहामध्ये कायम प्रश्न मांडत असतात एक लढवय्या आमदार तुम्ही या मतदारसंघातून निवडून दिलेला आहे अशोक चव्हाण साहेब इकडे बोलून गेले की गुलाबराव पाटील म्हणले मुखेलच्या सभेत असे बोलले की इथं पाणी दूषित पासतात त्यांनी मने एकही योजना पूर्ण केली का हे सांगाव पन्नास हजार पैकी तीस हजार योजना पूर्ण झाल्यात ते कधी तपासू शकतात ते माजी मुख्यमंत्री आहे खासदार आहे पण ही वेळ कोणी आणली बहात्तर वर्ष तर तुमच्याच घरात सत्ता होती ना बापा मुख्य तर मतदार मतदारसंघात आहे तिथं पाणी का ब्यायला भेटलं नाही तो घ्यायचा अभ्यास करा ना तुम्ही ज्येष्ठ नेते महान नेते आहे राज्याचे नेते आहे देशाचे नेते आहे पारंपरिक तुमचे वडील तुम्ही तुमची मुलगी तीन पिढ्या झाली सत्ता तुमच्या हातात आहे तुम्ही मुख्यला शुद्ध पाणी पालू शकला नाही ही चूक गुलाबराव पाटलाची नाही गुलाबराव मतदार संघात या फिल्टर का पाणी पिलात आहे गुलाबराव पाटील फिल्टर का पाणी तुम्ही काँग्रेस मधलं पिक्चर बदलवला इकडे आले गुलाबराव पाटील बेचाळीस वर्षापासून भागव्यामध्ये आहे भागव्यामध्ये गुलाबराव पाटील कायम शिवसेना भाजपच्या युतीचं काम करत आलो इथं युती झाली नसेल ते सोडा तुम्हाला काँग्रेसची दिल्यान इच्छा दिल्यानंतर तुम्ही मध्ये आलाय त्यामुळे तुम्ही माझ्यावर टिकट करू शकत नाही ठीक आहे झालं कर्त्यवाला माधू साहेब मला क्या बिघड शकत आहे माझा बाप दादा खापर पंजाबा पंजबा कुठेच कुणा नव्हता त्यामुळे मला त्यांच्यावर बोलण्याची माझी बिलकुल इच्छा नाही मी त्यांना मोठं मानतो ज्येष्ठ मानतो माझी मुख्यमंत्री मानतो पण ते जर एवढे अभ्यास वाचल्यानंतर बोलत असतील आठ हजार कोटीचे फक्त काम एका मतदारसंघामध्ये रोडचे शे झाले एका मी नाही सांगत हे गव्हर्नमेंट सांगते हे लोक सांगतात ते सांगतात तू कुठे झाले आम्हाला माहित नाही मी काही ते तपासले नाही मला ते माहित नाही पण एकनाथ शिंदे साहेबांनी महिलेंकरता जे केलं त्याच्यावरही टीका झाली म्हणे या मतदारांच्या निवडणुकीचा जुमला अरे जो सोने होकर भी बने अंधे तो बिजली गवार क्या जाने जिस अंधे को चिराग नहीं मालूम हो उजाला क्या जाने जिसे लड़ना नहीं मालूम होती तलवार क्या जाने शिवसेने का धनुष्य शिवसेने का रामभाऊ भाई कट्टर शिवसैनिक तीस वर्षापासून असलेला तालुका प्रमुख आणि त्याच्याबरोबर आमचे जवळपास से पंधरा उमेदवार या ठिकाणी निवडणुकीमध्ये उभे आहेत सगळ्यांची निशानी धनुष्यवान आहे धनुष्यबाण या चिन्हावर उभे आहेत आणि मला सांगायला या ठिकाणी सांगायला मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो या ठिकाणी ते बोलून गेले की गुलाबराव पाटील पाण्या ते हिमायतनगर जी योजना कोणी केली त्याला तपासाला बाबूराव कदमांच्या पाठपुरामुळे पाचशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाची योजना गुलाबराव पाटलांनी मंजूर केलेली आहे ही करण्याची वेळ का आधी त्या मूळ मध्ये तुम्ही होतात मुसलमान बाजूला मी सांगायला आलोय ज्या काँग्रेस मध्ये होतात त्या काँग्रेसनी तुम्हाला काय केलं आजपर्यंत जसं बिर्याणी बनते ना बिर्याणी बिर्याणीमध्ये तेज लागतो शेफपान लागतो बच्चन लागतो बाजारा लागतो तसं मुसलमानांना यांनी के काय केलं बिर्याणीवरून त्यांना तेजपान दाल द्या शेजपान दाल द्या फक्त फुल दाल द्या बिर्याणी तयार झाली तेजपान फक्त फूल बहार भाज्या भूल पहा इलायची बहार तसा वापर यांनी मुसलमानांना केलं मुसलमानांचा वापर केला आणि आता या काँग्रेसची वाट लावली त्यांचाच एक उमेदवार उभा आहे गुटका किंग गुटका किंग उभा आहे गुटका किंग हैदान तो उपाय पुलिस बढ़वा विनंती है कि अशा मानस गुन्े कि तपास के कर, कर, जला, पुरता करा अगार लोग उगड़े हमें तरह सत्यानाश करना तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से और तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से और भगवा लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से म्हणून माझ्या मायपणीनं मी सांगायला आलो तुमची हवा एकनाथ शिंदे निवारवली पहिले यांच्याकडे तुम्ही पैसे मागायचा आता ते तुमच्याकडे पैसे मागायला लागले का पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यावर डायरेक्ट एस सी मध्ये अर्ध तिकीट महिलांना केलं मुसलमान बांधवांना मला हे सांगायचं आम्ही हा नाही केला लाडक्या बहिणीला मुसलमान आहे त्यांना देऊ नका एसटी मध्ये आमचं तिकीट देऊ नका असं केलं असं नाही केलं आम्ही या देशामध्ये जे राहतात ते नागरिक त्यांचा सगळ्यांचा अधिकार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या अधिकाराच्या नुसार सगळ्यांना न्याय देण्याचं काम शिंदे सरकारने केलं चालू आहे आज मी आपल्याला खात्री देतो आहे किंवा सगळ्या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एस सीबीच्या सायनपाण्याच्या व्यवस्थापनाची मंजुरी ही जी टप्प्यात आहे ती पूर्ण करण्याचं त्याला एकोणऐंशी कोटी रुपये लागणार आहे रेल्वे फाटका जोड काम गर्दी अडथळे जे आहेत ते दूर करण्याचं काम बाबूरावांचा ते सध्या करण्याचं काम आम्ही करू एकशे बत्तीस केवीस एम एस सीबीचं केंद्र या शहराला असण्याची गरज आहे मी आपल्याला खात्री देतो मंत्री म्हणून त्यांना शंभर टक्के सहकार्य करू या ठिकाणी प्रशस्त मंगल कार्यालय उभारण्याचं समाज कार्य उभारण्याचा सुद्धा आदरणीय रामराव आणि आदरणीय बाबूरावांचा कयास आहे समाज समस्त हिमायतनगर शुद्ध पाण्यासाठी शाश्वत पाण्याची व्यवस्था करण्याची त्यांची प्रतिज्ञा आहे काळजी करू नका हा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील तुमच्या मागे आहे शंभर टक्के तुमचं काम केल्याचं वचन आम्ही या ठिकाणी देतो म्हणून यांच्याकडे एकच आहे पैशांचं शस्त्र हे शेवटी वापरतात <laughs> जाती पातीचं शस्त्र वापरतात पण मला खात्री आहे हा जो तुमच्या समोर उभा गुलाबराव पाटील आहे किंवा आमच्या व्यासपीठावर जे लोक आहेत हे आम्ही पाच वेळेस आमदार झालो ना जातीच्या भरोशावर ना पैशाच्या भरोश्यावर फक्त कामाच्या भरोशावर आम्ही निवडून आलो काम एक काम आणि काम जुने काम आता हे आपल्याला ला, लालच देतील आणि शिवसेना संपूर्णाच्या गोष्टी काही लोक करतायत हवाओ को निगोलना चाहते हैं हद से भी गुजरना चाहते हैं किनारों की हिम्मत तो देखिए समंदर को निगोलना चाहते हैं अमीर बाड़ा साहेबान से शिव सैनिक आओ की कोटि कोटी हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे सौगंज छत्रपति की खाते हैं कि भगवान जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी मां कहलाएंगे

या सगळ्या झेंड्याकरता आम्ही चाळीस तेचाळीस वर्ष घातलेले कार्यकर्ते आहोत इतरांसाठी